नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री annapurna yojana सुरू करण्यात आले. या योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. तसेच तुम्हाला जर हे मोफत 3 गॅस सिलेंडर मिळवायचे असेल तर तुम्हाला एक काम करावे लागणार आहे. हे काम केले तरच तुम्हाला मोफत 3 गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार आहे, अन्यथा नाही. या योजनेच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट कोणते आहे आणि कोणते काम करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट तुम्ही या शासनाच्या वेबसाईटवरती पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी eKYC करण्याचे आवाहन करण्यात आले. याबाबतची आपण सविस्तर माहिती पाहूयात. या ठिकाणी खाली आपल्याला राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावे, तसेच लाभार्थ्याचे खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले. तर मित्रांनो, तुम्हाला मोफत 3 गॅस सिलेंडर पाहिजे असेल तर गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYC आणि आधार कार्ड बँक खाते लिंक करावे लागणार आहे. यानंतर गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट होती. या अपडेटनुसार तुम्ही eKYC करा, तुमचे बँक खाते आधार संलग्न करून घ्या. या योजनेचा लाभ प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.